इकडे. नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मगाशी झालेला सगळा घटनाक्रम तुम्हाला माहिती आहे, आधीच्या लाईव्ह मध्ये तुम्हाला माहिती पडेल. आणि आता तुम्ही पाहताय सगळे उमेदवार जे आहेत त्या या सगळ्या घटनेविरुद्ध आवाज उठवत आहेत.
आता व्हाईट कपड्यावाला कोण आहे? त्याला बोलू बाजूला.
जे उत्तर जे देताना दिसत आहेत, ओ खुसबे साहेब, हो सर, उत्तर मिळताना सॅटिस्फॅक्टरी आन्सर मिळताना दिसत नाहीये. आतमध्ये काहीतरी गोंधळ सुरू आहे. पोलिसांचा मोठा फौज फाटा जो आहे तो तुम्हाला इथे दिसतोय आणि प्रचंड मोठी गर्दी जी आहे ती या सगळ्या सेंटरच्या बाहेर तुम्हाला दिसते. मी पुन्हा एकदा घटनाक्रम सांगतो. हाच तो बूथ आहे जिथे सकाळी पहिले ज्या मशीन्स आहेत त्या चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर बोगस मतदानाच्या सगळ्यात जास्त तक्रारी इथून होत्या आणि आता एक ईव्हीएम मशीन अक्षरशः म्हणजे दहा मशीन होत्या, त्यापैकी एक मशीन चार चाकी गाडीमधून नेण्याचा प्रयत्न झाला. जेव्हा इथले सगळे जे उमेदवारांचे प्रतिनिधी होते त्यांनी ते पाहिलं, त्यांनी ती गाडी इथे परत आणली आणि का एकच मशीन घेऊन जात होते त्या चारचाकी गाडीत असा प्रश्न उपस्थित केला. आता जर तुम्ही पाहिलं तर हे सगळे जे एका पक्षाचे सोडून सगळे जे उमेदवार इथे आलेले आहेत अपक्षांसहित, ते आतमध्ये आता बोलतायत, त्यांच्या या सगळ्या प्रतिनिधींशी बोलतायत, परंतु आता आतमध्ये काहीतरी गोंधळ सुरू झालेला दिसतोय. पोलिसांचा मोठा फौजफाटा दिसतोय. या सगळ्या उमेदवारांना उत्तर जी आहे ती सॅटिस्फॅक्टरी मिळालेली दिसत नाहीये, कारण याच गाडीतून, या चार चाकी गाडीतून एवढी मोठी बस इथे असताना, एवढी मोठी बस इथे अवेलेबल असताना ज्यातून हे सगळं सामान नेणं अपेक्षित होतं, या चारचाकी गाडीतून एकच ती मशीन का नेण्याचा प्रयत्न केला असावा?
बोला ना सर. करतो सर निवांत होऊन थोडा इथे गोंधळ चालू आहे काजूवाडीमध्ये. एक दहापैकी एक ई व्ही एम मशीन उमेदवार गाडीमध्ये घेऊन गेले. परत पोलिसांनी परत आणलेलं आहे.
या एका मशीनमध्ये काय दडलंय आणि या प्रभाग क्रमांक तेराच्या या काजूवाडीच्या सेंटरमध्ये काय दडलंय हे आता आपल्याला थोड्याच वेळात समजेल.
ते सगळं चालू आहे. इथेच कुठे एबीपी माझा इथेच कुठे एबीपी माझा म्हणणार. हां, करतो तुम्हाला. ते आपलं काजूवाडीला एक दहा मशीन होती, दहापैकी एक मशीन गाडीमधून
ते भांडतात भांडतात.
काहीतरी आतमध्ये मोठी भांडणं जे आहे ते सुरू आहेत.
जे आपलं केंद्र असतं ना,
प्रशासनासोबत उत्तर दिली जात नाहीयेत, कारण मगातपासून पोलिसांना देखील माहिती नाहीये की या गाडीमध्ये ती ईव्हीएम मशीन का नेण्यात आली.
हां, तिथे घेऊन गेले होते. पोलिसांना माहिती मिळाली स्थानिक लोकांनी, स्थानिक उमेदवारांकडून. ते परत तिथे मतदान केंद्रावर आणलेली स्ट्रॉंग रूमवरनं.
अपक्ष उमेदवार आपल्याला प्रफुल्ल इथे माझ्या स्क्रीनवर दिसत आहेत.
तर बाकीचे सगळे उमेदवार आले, जे ते यांचे शिवसेनेचे. हम्म, हम्म, हम्म. चालेल.
तुम्हाला माहिती आहे एक आरो बाईटच देणार नाहीत. आरो देतील बाईट. हो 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 चारला. कोण आहे कोण आहे?
असं बोल ना, घाबरलोय ना.
पाणी पाणी पाणी.
कोण आहे कोण आहे?
काय नाही काय नाही. ए घे ना घे ना. हा महिला भडकल्यात भडकल्यात दिसतंय. घेतो घेतो पाणी घेतो. ए घे ना सौरभ ना.
सर तुम्ही पकडता का बूम?
हा चालेल, अजून काय काय करू?
बस बस, हे दोन बूम पकडा बस. बाकी काय ना बूम.
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मी एक तास लाईव्ह केलंय, त्याच्या आधीपासून हा सगळा गोंधळ सुरू आहे आणि आता पुन्हा एकदा लाईव्ह चालू केले. अरे उत्तर मिळत नाहीयेत की या गाडीतून ती मशीन का घेऊन जाणार जात होते. प्रेम, एकदम साधे प्रश्न जे आहेत ते माझ्या मनात आहेत आणि तेच प्रश्न जे आहेत ते इथे उपस्थित असलेल्या या शेकडो स्थानिक नागरिकांमध्ये आहेत. त्यांचा एक आक्रोश आहे, ते विचारतात. एकदम साधे प्रश्न आहेत. एक दीड तास झाला, एक चारचाकी गाडी आहे, दहा मशीन होत्या, एकच मशीन याच गाडीतून कुठे घेऊन जात होते, कशासाठी घेऊन जात होते, आणि जर त्याच्यात काही चुकीचं नव्हतं तर तीच मशीन ह्याच गाडीतून परत का आणली या सगळ्या उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या प्रेशर नंतर? आणि जवळपास एक सव्वा तासाच्या वरती झालेला आहे. हे सगळेजण उत्तर मागतायत, उत्तर देता येत नाहीये. म्हणजे अतिशय ढिसाळ आणि घाणेरडं असं नियोजन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. याच्यापेक्षा वाईट शब्द आता माझ्याकडे नाहीयेत.
मॅडम पुढे या थोडे.
अक्षरशः ढिसाळ असं नियोजन जे आहे ते आपण इथे पाहिलं.
बोलवा अधिकाऱ्यांना, बाईट द्यायला बोलवा लवकर.
बाईट द्यायला अधिकारी आपण विचारतोय, पोलिसांना या संदर्भात कोणतीच माहिती नाहीये, इथे कोणी अधिकारी नाहीये या संदर्भात उत्तर द्यायला. जे उमेदवार होते ते इथे आहेत, त्यांना देखील उत्तरं मिळत नाहीयेत.
या
अतिशय वाईट अशी परिस्थिती या प्रभाग क्रमांक तेरा मध्ये या काजूवाडीच्या सेंटरवर आपल्याला पाहायला मिळतेय.
माईक तिकडं तिकडं काट्याकडं.
कोण तू आले का? वाजवतो कोण? अरे कशाला वाजवतो? लाईट थोडी देणार. लाईट करून करून द्या, विषय संपून टाका ना. सगळे सकाळी लवकर आले.
काही प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपल्याला अधिकाऱ्यांना विचारायची आहेत, पण कोणताही अधिकारी जो उत्तर देऊ शकेल इथे उपस्थित नाहीये. पोलिसांनी सरळ सांगितलेलं आहे की आम्हाला याबद्दल काही घटनेबद्दल माहिती नाहीये. किती मोठी गोष्ट आहे. आपण नेहमी ऐकलं असेल ईव्हीएम बाबतच्या अनेक गोष्टी आपण ऐकल्या असतील, पण डोळ्यांनी प्रत्यक्ष हा ठाणेकर जो आहे तो पहिल्यांदा पाहत असेल या सगळ्या ईव्हीएम बद्दल. आणि हे सगळं घडतंय या प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आणि या काजूवाडीच्या सेंटरवर.
एक्क्याण्णववर गेलो रे.
आतमध्ये तुम्ही पोलिसांचा फौजफाटा बघताय, सगळे उमेदवार मध्ये उभे आहेत आणि ते प्रश्न विचारतायत या प्रशासनाला. आणि हा जो घोळ घातला जातो या संदर्भात, का ती एक ईव्हीएम मशीन, ती ईव्हीएम मशीन गायब करण्याचा प्रयत्न होता का? त्या ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न होता का? ती ईव्हीएम मशीन चोरी करण्याचा प्रयत्न होता का? की त्या ईव्हीएम मशीनमधून झालेली बोगस मतदान डिलीट करण्याचा काही प्रयत्न होता का? का या सगळ्या दहा मशीनपैकी ही एकच मशीन या गाडीमधून घेऊन जाण्यात आली? काय कारण असावं?
का नाही आले
एक तास मी लाईव्ह केलं, पुन्हा एकदा लाईव्ह सुरू केलंय, तरी सुद्धा सॅटिस्फॅक्टरी उत्तर जे आहे ते इथे मिळत नाहीये.
आणि त्यामुळे आता या ठिकाणी तणावाचं वातावरण असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. जर तुम्ही आतमधली दृश्य पाहत असाल तर यामध्ये उमेदवार आहेत, काही निवडणूक अधिकारी आहेत, पोलीस पदाधिकारी आहेत आणि जी समोर जी तुम्ही कार पाहताय याच कारमधून जी आहे ती ईव्हीएम मशीन घेऊन गेल्याचा आरोप जो आहे तो या ठिकाणी होतोय आणि त्यानंतर आता या ठिकाणी तणावाचं वातावरण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. निवडणूक झाल्यानंतर, मतदान पूर्ण झाल्यानंतर देखील या ठिकाणी चित्र आहे. जर तुम्ही मी कॅमेरामॅनला सांगेन की आतमधील चित्र जर तुम्ही पाहत असाल तर यामध्ये महिला उमेदवार आहेत, पुरुष उमेदवार आहेत, आक्रमक आहेत, पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे आणि हा गेट बंद करण्यात आलेला आहे आणि गेटच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती पदाधिकारी, कार्यकर्ते जमलेले आहेत आणि त्यामुळे आता यावरती कशा प्रकारे तोडगा निघेल आता हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
जे गोष्ट आहे त्याशिवाय रंगत नाही ना.
आणि त्यामुळे आता या ठिकाणी जरी तणावाचं वातावरण असलं तरी आता यापुढे काय होईल हे देखील आता पाहणं महत्वाचं असणार आहे.
ड्रायव्हर तर आतमध्येच दिसतोय.
काही महिला पदाधिकारी
ड्रायव्हर आतमध्येच दिसतोय.
ड्रायव्हर आतमध्ये
कोण ड्रायव्हर आहे ते गणेश शेटला विचारा, ड्रायव्हर कोण आहे?
आता बूम घेऊन जातो मी घरी.
ड्रायव्हर गाडीतच आहे ना.
गाडीतून उतरताना आता कोणतरी आपल्याला दिसतंय, त्या गाडीतून उतरलेलं आहे कोणतरी, त्या गाडीतून उतरलंय. कोण आहे ते? हा, कोण आहे हे उतरलंय का आता?
नाही, कोण नाही उतरलं.
एक शर्ट का ब्लॅक शर्ट घातलेला माणूस उतरला त्या गाडीतून आता. मला हे कळत नाहीये, हे असं कुठलं प्रशासन आहे, कुठलं डिपार्टमेंट आहे जे गेलं दीड तास या प्रश्नाचं उत्तर शोधू शकत नाहीये की या गाडीतून ती एक मशीन का नेण्यात आली.
या ठिकाणी तणावाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आता सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की या निवडणूक जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना निवडणूक जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून लेखी उत्तर हवं आहे. मात्र
एक साधा प्रश्न आहे, एवढी अपग्रेडेड सिस्टम आहे, एवढी लोक आहेत, एवढी सिस्टम आहे, ठाणे महानगरपालिकामध्ये आम्ही उत्तम नियोजन केलंय, सगळं उत्तम आहे. पण सर दीड तास दीड तास तुम्हाला समजत नाहीये की या चारचाकी गाडीमधून ती एकच मशीन, दहा पैकी ही एकच मशीन का नेण्यात आली, का ती घेऊन जाण्यात आली, याचं उत्तर मिळत नाहीये. ही शोकांतिका आहे, सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ईव्हीएम मध्ये छेडछाड, ईव्हीएम पळवून नेणं, या सगळ्या बातम्या ऐकल्या होत्या, पण डोळ्यांनी आज ठाण्याने हे पहिल्यांदा पाहिलं ते प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आणि या काजूवाडीच्या सेंटरवर. आतमध्ये बघा, उत्तर मिळत नाहीये, कोणी बोलायला तयार नाहीये, कुठलंही प्रशासन इथे बोलायला तयार नाहीये. बघा ती गाडी उघडली जाते, गाडी चेक केली जाते की या गाडीमध्ये एक माणूस इथे बसलेला आहे, गाडी गाडी गाडीमध्ये कोणतरी बसले आपण इथे पाहताय.
आरोग्य शॉर्ट्स आरोग्य शॉर्ट्स घे. व्हाईट शर्ट बघ, व्हाईट शर्ट कोण उमेदवार आहे का? चल, हा उमेदवार होतो. मग
आता हे सगळे उमेदवार जे आहेत ते बाहेर येताना आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
बाहेर बाहेर बाहेर
शहाजी संपत खुसपे जे प्रभाग क्रमांक तेरा चे उमेदवार होते, घाटवा मॅडम आहेत, प्रफुल्ल कदम आहेत, संजय दळवी आहेत.
एक काम कर, एक काम कर, ए अरे
काय काय हे सगळं प्रकरण आहे? बाहेर या ना, बाहेर या ना, एक मिनिट, बाहेर या ना, बाहेर या ना, बाहेर या ना, बाहेर या ना,
बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या,
आणि एक साईडला या, एक
बाहेर आणि एका साईडला आहे फक्त. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, इकडे इकडे इकडे, शहाजी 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 शहाजी, ये ये ये. हा सगळं जनसैलाब जो आहे तो गणेश खुसपे यांच्या पाठीमागे चालताना दिसतोय.
हम तुम्हारे साथ हैं.
नाही नाही, थांब ना, शेट काय बोलतोय बघूया ना, जोपर्यंत शेट बोलायचं तोपर्यंत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काजूवाडी शाळेच्या मतदान केंद्रावरती जेव्हा आलो तेव्हा सुमारे आठ ते नऊ ठिकाणी आठ ते नऊ ठिकाणी जो मतदान पेट्यांचा क्रम होता तो चुकीचा लावलेला होता. मतदान केंद्रावरती पेट्या ह्या अ ब क ड या पद्धतीने लावल्या पाहिजेत. तर मतदान केंद्रावरती पेट्यांचा क्रम हा ड नंतर अ ब क होता. म्हणजे सुरुवातीला सर्वात मोठी चूक त्यांची हीच केलेली होती. तसेच इतर गोष्टी जे प्रोटोकॉल होते, जे नियम होते, ते सर्व धाब्यावर बसवून चाललेलं होतं. ते एक बोलतात ना, एक सिस्टमॅटिकली सर्व मॅनेज केल्यासारख्या गोष्टी होत्या. आणि आत्ता त्यात ही संध्याकाळी ही घटना घडली.
बोगस मतदान देखील झालेलं होतं गणेश तिकडे.
सकाळी एक बोगस मतदान आणि माझ्या माहितीप्रमाणे संध्याकाळी एक बोगस मतदान झालेलं आहे असं आहे. आणि आता ही एक पेटी कोणत्या कारणासाठी एका गाडीत बसून गेली आणि परत ती पेटी आलेली आहे, नक्की याचा गौड बंगाल काय?
आता
आम्ही आज त्याचा जाब आरोना विचारण्यासाठी आता जात आहोत. आरो काय उत्तर देतात याची चुकीची जबाबदारी निश्चित करण्यात यायला पाहिजे ना.
आता आतमध्ये पोलीस अधिकारी असतील, निवडणूक अधिकारी, त्यांच्याशी तुमची आता काय चर्चा झाली, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, तुमचे काय बचत झाले?
निवडणूक अधिकारी भेटले का तुम्हाला तिकडचे?
निवडणूक अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की जो एक कर्मचारी होता त्या बूथवरती, एकतीस नंबरची जी बूथवरची पेटी होती, त्या कर्मचाऱ्याची तब्येत बरी नसल्या कारणाने आरोशी बोलणं करून ती पेटी आम्ही एक सिंगल गाडीमध्ये पाठवायला गेली. त्यानंतर आमचे जे सहकारी आहेत प्रफुल्ल भाऊ, त्यांची गवारी साहेबांची चर्चा झाली की पेटी एकच पाठवलेली आहे. त्यामुळे चर्चा झाल्यानंतर ती पेटी परत आणण्यात आली.
ते गाडी कोणाची होती का?
गाडी कोणाची होती, गाडीचा नंबर
गाडी संदर्भात काही?
ते निवडणूक आयोगाच्या ड्युटीवरती गाडी होती.
काय आहे, काय मतलब?
गाडी कोणाची काही कल्पना नाही, पण गाडीला निवडणूक आयोगाच्या सेवेत हा बोर्ड आहे, त्यामुळे ती झोनल ऑफिसरची गाडी होती I think असं आहे.
सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे की सर्व पक्ष उमेदवार आहेत, मात्र ठराविक पक्षाचे उमेदवार नाहीत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ह्याच्यामुळे शंकेला जास्त वाव आहे. आता तेही जर उमेदवार असते तर हे वातावरण नसतं असं मला वाटतं.
आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक नागरिक जमलेले आहेत. आता मधला मार्ग काय निघणार आहे किंवा हे कितीपर्यंत चालणार किंवा काय तोडगा निघणार आहे?
ही ही एवढी मोठी चूक ही एवढी मोठी चूक का झाली आणि ह्याला कारणीभूत कोण, ही जबाबदारी निश्चित करण्यासाठी ही चूक कोण स्वीकारणार, त्यासाठीच आम्ही आरो साहेबांची भेट घेण्यासाठी जात आहोत.
पण जर समाधानकारक जर उत्तरं जर नाही मिळाली तर पुढचं पाऊल काय असणार आहे उमेदवार म्हणून?
नाही, आरो साहेब काय बोलते ते आधी बघितलं जाईल, त्याच्यानंतर मग भूमिका ठरवू आम्ही काय करायचं ते.
तुम्ही आता कुठे चाललेला आहात? आरो कुठे आहे, त्यांची भेट कुठे घेणार आहे?
आरो आरो साहेबांनी बचत गट भवन जिथे फॉर्म हे भरले, नॉमिनेशन झाले, त्या ठिकाणी बचत गट भवन.
आरो आहेत का पण तिकडे?
आरो साहेबांशी गवारे साहेबांनी बोलणं केलेलं आहे की आम्ही पाठवते, तुम्ही त्यांची चर्चा करा.
दोन तास गेले, दोन तास जवळपास हे सगळेजण आहेत. अजूनही जे काही एका सिलेक्टेड पक्षाचे उमेदवार इथे आलेले नाहीयेत आणि दोन तास लागतात या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी. नक्की काय गौड बंगाल आहे? सगळी सिस्टम एकत्र आहे का, काय वाटतं तुम्हाला?
सिस्टम एकत्र आहे का काय? जे सकाळपासून संशयास्पद वातावरण आहे त्याच्यामुळे नागरिकांमध्ये असंतोषाचं वातावरण प्रचंड आहे. त्यामुळे आता ही नक्की चूक आहे की जाणून बुजून केलेला प्रकार आहे हे आता आरो साहेबांची भेट घेतल्यानंतरच आपल्याला कळेल.
पण सकाळपासून महानगरपालिकेचे आरो किंवा इथले जे महानगरपालिकेचे कर्मचारी त्यांच्याकडून आजपर्यंत काही आता आज दिवसभरात काही सॅटिस्फाईड उत्तरं मिळाली का तुम्हाला सगळ्या घोटाळा?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, काही नाही.
ईव्हीएम मशीन घेऊन जाताना निवडणूक प्रतिनिधी निवडणूक निवडणूक जे अधिकारी असतात किंवा काही उमेदवार असतात त्यांच्या कळवणं गरजेचं, मग त्यांना काही कळवलेलं का? तुम्हाला काय माहिती देण्यात आलेली होती? काही परस्पर का केलं गेलं?
नाही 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 काही काही नाही, काही नाही. आम्हाला कोणत्याही उमेदवारांना कोणत्याही पद्धतीची माहिती नव्हती. उलट उमेदवारांना सांगितलं नाही आलं की मतदान झाल्यानंतर तुमचं काम झालं, आता तुम्ही घरी जावा, आता आम्ही बघून घेतो.
आणखीन एक गोष्ट आज दिवसभर बघायला मिळाली, काहीतरी रूल आहे की शंभर मीटरच्या आतमध्ये फिरू नये, परंतु तुम्हाला म्हणजे फक्त काही अपक्ष उमेदवारांना आणि उबाठाच्या उमेदवारांना आणि त्यांच्या प्रतिनिधींना बाहेर काढलेलं काढलं जात होतं, बाकीच्यांना तिथेच थांबून दिलं जात होतं. पोलीस प्रशासन हा दुजाभाव का करत होतं, काय वाटतं?
सत्ताधारी लोकांचं ऐकूनच हे सगळं होतंय, ह्याच्यात काही कोणी शंका नाही. हे कोणी तुम्हाला लहान मुली सांगेल की ह्याच्या मागे काय आहे काय नाही असे, पण ती गोष्ट सोडून द्या. मतदान पेटी ही एकटी बाहेर जाणं आणि ती परत येणं ही सगळ्यात गंभीर गोष्ट आहे.
आरोशी सकारात्मक चर्चा नाही झाली, तोडगा नाही निघाला, पुढचं पाऊल का असणार आहे?
ते आर ओ साहेबांशी बोल आर ओ साहेबांशी बोलल्यानंतर त्या गोष्टीवरती होईल असं. आम्ही सर्व उमेदवार चाललोय, आम्ही सर्व उमेदवार. ते आता गोष्टीचा वेगळी नंतर आता.
गणेश खुसपे गणेश खुसपे यांची क्रेज तुम्ही पाहता या संपूर्ण प्रभागामध्ये. गणेश खुसपे, शहाजी संपत खुसपे यांची ही क्रेज तुम्ही या सगळ्या प्रभागामध्ये तुम्ही पाहताय आणि ही हा जनसमुदाय जो आहे तो तुम्ही शहाजी संपत खुसपे यांच्या बरोबर पाहताय, यांच्या बरोबर असणारी ही हजारो लोक पाहतायत. हा सगळा जनसमुदाय शहाजी खुसपे यांच्या सोबत चालताना आपण पाहताय.
शहाजी खुसपे आगे बढ़ो, शहाजी खुसपे आगे बढ़ो. अरे कोण म्हणतं येणार नाही, कोण म्हणतं येणार नाही,
शहाजी संपत खुसबे यांच्या पाठीमागे असलेला हा जनसमुदाय तुम्ही पाहताय, ही लोक तुम्ही पाहताय, यांच्यावर प्रेम करणारी ही सगळी लोक तुम्ही पाहताय आणि हा सगळी काय.